नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, सायन्स, समाजशास्त्र या सर्व विषयांची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा, चार गुणांसाठी चार प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहा, जर व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे. तसेच प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर आधारित स्वतंत्र व्हिडिओ देखील आपण अपलोड केलेला आहे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा, चारपैकी कोणतेही तीन विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत तीन गुणांसाठी. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा, दोन गुणांसाठी. आणि प्रश्न दुसऱ्यातील क प्रश्न आहे, खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा, दोन गुणांसाठी. आता हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहला अ, चौकट पूर्ण कीजिए, दो अंकों के लिए. प्रश्न पहले में से ब प्रश्न, कथन के सामने सही अथवा गलत का चिन्ह लगाओ, दो अंकों के लिए. प्रश्न दूसरा अ, एक दो वाक्यों में उत्तर लिखो, दो अंकों के लिए दो प्रश्नों के उत्तर आपको लिखने हैं. प्रश्न दूसरे में से ब प्रश्न, जानकारी लिखो, शिक्षामय विश्व, चार अंकों के लिए दो प्रश्नों के उत्तर आपको लिखना है. दूसरा प्रश्न है, वाचन संस्कृति बढ़ाने से होने वाले लाभ लिखो. प्रश्न तीसरे में से अ प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिखो, तीन अंकों के लिए तीन विरुद्धार्थी शब्द आपको लिखने हैं. और प्रश्न तीसरे में से ब प्रश्न है, वचन बदलकर लिखो, दो अंकों के लिए.
इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका. Question one, do as directed, six मार्क्ससाठी आहे. First question, complete the words by using correct letters. Second question, write related words. School या वर्डशी रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत. Third question, complete the table of verb forms. Question number two, list the characters in the play The Welcome. Two मार्क्ससाठी आहे. कोणत्याही फोर कॅरेक्टरची नेम लिहायची आहेत. Question number three, put the following events in proper order. Three मार्क्ससाठी आहे. त्या ठिकाणी आपण बाजूला क्रमांक दिलेले आहेत आणि त्या क्रमांकानुसारच तुम्हाला सिक्वेन्सनुसार ती ऑर्डर लिहायची आहे. Question number four, find the rhyming words and write it. Two मार्क्ससाठी आहे. Question number five, translate the following into good Marathi. Two marks. Village गाव, सायंटिस्ट शास्त्रज्ञ, व्हिजिटर पाहुणा अभ्यासगट, जॉब नोकरी काम. मराठी माध्यम गणित या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, खालील आकृती बघून प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका कॅलेंडरची लांबी पंचेचाळीस सेमी व रुंदी सव्वीस सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? दोन गुण. प्रश्न पहिल्यातील क प्रश्न, तीन सेमी बाजू असणाऱ्या घनाचे पृष्ठफळ काढा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ड प्रश्न, आकृतीतील एक्सची किंमत काढा. प्रश्न दुसरा सोडवा, तीन गुणांसाठी आहे. जर सात किलो कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलो कांदे कितीला मिळतील? दुसरा प्रश्न, रिहानाने एक हजार पाचशे रुपये बँकेत नऊ टक्के दराने दोन वर्षांसाठी ठेवले, शेवटी तिला किती पैसे मिळणार? तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न.
सेमी माध्यम मॅथमॅटिक्स या विषयाची question paper. Question one A three मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन वनमधील B question, a page of a calendar is forty five centimetre long and twenty six centimetre wide. What is its area? Question वनमधील C question, find the surface area of cube have three centimetre side. Two मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन. क्वेश्चन वनमधील D question, in the figures below find the value of x. Question number two, solve the following, three मार्क्ससाठी आहे. मराठी माध्यम सामान्य विज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, योग्य जोड्या जुळवा, तीन गुण. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. दोनपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे दोन गुणांसाठी. त्यापैकी आपण पहिल्या प्रश्नाचे उत्तर लिहिलेले आहे. दुसरा प्रश्न, पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? प्रश्न तिसरा, कारणे लिहा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न, मादक पदार्थांचे सेवन करू नये.
दुसरा प्रश्न, तांबे पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलही करावी. सेमी माध्यम सायन्स या विषयाची क्वेश्चन पेपर. क्वेश्चन वनमधील A question, fill in the blanks with the proper word, four मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन. क्वेश्चन वनमधील B question, match the pair, five marks. Question टूमधील A question, answer the following question, six marks. Six मार्क्ससाठी three क्वेश्चनचे answer लिहायचे आहेत. First question, what is a cell? Second question, how many types of muscles are there? Question number three, what kind of change is the conversion of milk into yogurt? समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा, पाच गुणांसाठी. प्रश्न दुसरा, एका शब्दात उत्तरे सांगा, पाच गुण. पाच गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न तिसरा, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा, पाच गुण. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या द्वितीय घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.